Sneha,
Chicken sixty five.
Okay. तर आता आपण इथे बनवतोय smoky flavour chicken sixty five. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून आपण घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण इथं. इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्ध लिंबू आपण कट करून घेतले, त्याच्यामधला आपण एक चमचा लिंबाचा रस वापरायचा आहे. त्याच्यानंतर इथं मी घरचं लाल तिखट घेतले, तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तिखट वापरू शकता. एक चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे. इथं मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे एक चमचा. त्याच्यानंतर इथं मोठा चमचा आपण दोन मोठे चमचे चिकन सिक्स्टी फायचा मसाला घेतलेला आहे. आणि इथं आपण पाववाटी दही घेतलेला आहे, म्हणजे दही वाटी छोटी आहे त्याच्यामुळे मी पाववाटी दही घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर आता सगळ्यात आधी आपण मॅरिनेशनचा मसाला करून घ्यायचा आहे. इथं दही आपण घेतलेलं आहे, तर दही ॲड करून घेऊया सगळं. त्याच्यानंतर इथे आपण आलं लसूणची पेस्ट घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपण हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे, चिकन मसाला, चिकन सिक्स्टी फाय मसाला. नंतर इथे एक लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला. एक चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. आणि आता आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. आणि हा जो मसाला आहे हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे सगळा. तर हाताने आपण ह्याला सगळं एकजीव करून घेऊया व्यवस्थित. त्याच्यानंतर आता इथं मगाशी मी तेल दाखवलं नव्हतं, आपल्याला एक मोठा चमचा तेल याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत.
हे पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथलं इथे आपला मसाला जो आहे व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता आपण हे जे चिकन घेतलेलं तर त्याच्या ते ॲड करून घेऊया याच्यामध्ये आणि सगळा मसाला चिकनला व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि एक तासानंतर आपण पुढची कृती करूया. तर आता इथे आपण साधारण एक तासभर चिकन फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर आता आपलं चिकन छान मुरलेलं आहे. तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकता. आता आपण हे छान शालो फ्राय करून घेऊया. तर आपलं इथे तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण एक एक पीस तेलात सोडून घेऊया. तर आता आपण हे पीस जे आहे ते पलटून घेऊया छान. वाव, कलर बघा किती मस्त आलाय ना. तर आता हे छान शिजलेले आहेत, आपण हे आता काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि आता बाकीचे पीस सुद्धा आपण शालो फ्राय करून घेऊया. तर आता आपले चिकन जे आहे छान व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, मस्तपैकी क्रिस्पी आणि मस्त कलर पण आलेला आहे. तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी आपण त्याला एक स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी करवंटी घेतलेली आहे. तुम्ही जर करवंटी नसेल, तुम्ही जर चारकोल असेल तुमच्याकडे कोळसा, तो तो सुद्धा घेतला तरी चालेल. आणि आता ही आपल्याला छान अशी जाळून घ्यायची आहे, व्यवस्थित लालबुंद करून घ्यायचे.
इथे बघू शकताय मस्त लालबुंद आपण करवंटी करून घेतलेली आहे. छान वाटी ठेवली आहे मध्ये आणि वाटीत आपण करवंटी टाकले आणि ह्याच्यावरती आपण मस्तपैकी तेल सोडायचं आहे चमचाभर आणि वाव, मस्त स्मोक बसलेला आहे. एक पाच मिनिटं आपण हे असंच ठेवणार आहोत, म्हणजे छान स्मोक सगळीकडे मुरेल आणि त्याच्यानंतर पाच मिनिटानंतर आपण झाकण ओपन करूया. तर आता आपण झाकण ओपन करूया. वाव, खूप मस्त फ्लेवर येतोय, मस्त एकदम वास सुटलाय स्मोकी फ्लेवरचा. आणि आता ही आपण वाटी बाजूला काढून ठेवूया. आणि अशा पद्धतीने आपलं smoky style chicken sixty five ready आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगाच, पण त्याचबरोबर नक्की करून सुद्धा बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली रेसिपी. तर अशाच चमचमीत रेसिपींसाठी cooking with Aadi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद. स्नेहा.
आई शपथ, अरे शपथ, भारी झालंय. एकदम असं ज्युसी ज्युसी लागतंय, ज्युसी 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 आणि एक नंबर.